अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण वामनराज प्रकाशनचे पुस्तकं वाचनात घेतले आहेत. सध्या आपण शकुंतलाताई आपटे लिखित, परमपूज्य शकुंतलाताई आपटे लिखित माझे माहेर पंढरी हे पुस्तक वाचत आहोत. स्वार्थामुळे विवेक जातो असे शास्त्र जर माहीत असेल, काल आपण शास्त्रांचा पायाच प्रेम आणि विश्वास पाहिलं, आता स्वार्थामुळे विवेक जातो असे शास्त्र जर माहीत झालेला असेल तर त्याला एक नामी उपाय आहे, तो म्हणजे आपल्या जवळचा सद्विवेक. पण त्यात एक गो गोम आहे, ती अशी की जेव्हा स्वार्थ पुढे येतो तेव्हा आपले मन पटकन स्वार्थानुसार निर्णय घेते. मी अनेक वेळेला असे बघितलेले आहे की परमपूज्य श्री मामांसमोर लोक विचारायचे, मामा मी अमुक करू काय? परमपूज्य श्री मामांनी नको करूस असे सांगितल्यावर तो पुढे गेला की परमपूज्य श्री मामा म्हणायचे, आता हा शंभर टक्के तेच करणार, कारण याचा विवेक याला साथ देणार नाही, आणि तसंच व्हायचे. मग खरा विवेक येतो कुठून? त्याला सद्गुरू किंवा श्री भगवंतांचीच कृपा हवी. जो विवेक भगवती शक्तीच्या कृपेने जागृत झाला आहे तोच खरा विवेक. तो विवेक हा या पुंडलिकाच्या म्हणजे वैराग्याचा वाटाड्या आहे. एकदा साधना करायला लागलो की हा विवेक आपल्यामध्ये प्रकटतो. तो येईपर्यंत मात्र मेरा मन करे सो कायदा असतो. एकदा साधना नियमित होऊ लागली की ती शक्ती संसारी विचारांचा जोर कमी करते व त्या जागी हा विवेक येतो. त्याच्यामुळे स्वार्थही बराच कमी होऊन जातो. ज्यांच्यावरती सद्गुरूंची पूर्ण कृपा होते त्यांची गोष्टच फार वेगळी असते. त्यांच्याबद्दल सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. असाच त्यांना आतून अनुभव येतो, खऱ्या रूपाचा बोध. श्री चैतन्य महाप्रभूंच्या काळात जगन्नाथपुरीला एक विद्वान पंडित होता. अतिशय विद्वान, शास्त्रनिष्णात म्हणून त्याची ख्याती होती. परंतु त्याच्यामध्ये एकच दोष होता, त्याला सौंदर्याचे विलक्षण आकर्षण होते. एकदा असाच रस्त्याने जात असताना त्याला एक गणिका पालखीतून मिरवत जाताना दिसली. तिचे सौंदर्य अप्रतिम होते. त्याला तिची एवढी भुरळ पडली की तो तिच्याच नादी लागला. रात्रंदिवस तो सारखा तिचाच विचार करायचा.
एकदा रस्त्याने ती गणिका अशीच लव्याजम्यासहित जात असताना हा तिच्या मुखाकडे बघत उलटा उलटा जा चालला होता. त्याच वेळी समोरून श्री चैतन्य महाप्रभू येत होते. त्यांनी हा अजब प्रकार बघितला. त्यांनी लगेच त्या विद्वानाला हटकले व विचारले, हा काय प्रकार आहे? त्याने उत्तर दिले, ही सौंदर्याची उपासना आहे. त्यावर श्री चैतन्य महाप्रभू म्हणाले, अरे हे भौतिक आकर्षण बरे नव्हे. तो म्हणाला, आपण यापेक्षा सुंदर वस्तू दाखवलीत तर हा नाद सोडेन. त्यावर त्याने त्याला आरतीच्या वेळी श्री भगवंतांच्या मंदिरात यायला सांगितले. तेथे आल्यावर त्याला श्री भगवंतांचे विलक्षण सुंदर रूप श्री चैतन्य महाप्रभूंनी दाखवले. त्या क्षणी तो गणिका वगैरे सर्व विसरून श्री भगवंतांच्याच भजनी लागला. सद्गुरूंची पूर्ण कृपा ही अशी असते. वैराग्य क्षणिक नको. सामान्य माणसाला मात्र उपासना, सद्गुरू प्राप्ती, त्यांची कृपा, विवेक, वैराग्य याच मार्गाने जावे लागते. पूर्वसंस्कार पावल्या प्राबल्यामुळे आपले वैराग्य हे संथपणेच येते. साधना सुरू झाली की लगेच अनेक गोष्टी व्हाव्यात असे वाटू लागते. प्रकाश दिसावा, चमत्कार व्हावेत, आपण कोणीतरी वेगळे आहोत हे इतरांना कळावे इत्यादी अनेक गोष्टी वाटू लागतात. आपण काहीतरी चांगले कार्य करू शकू असेही वाटू लागते, पण प्रत्यक्षात गोष्टी वेगळ्याच असतात. परमपूज्य श्री मामांच्या समोर येऊन लोक कबुली द्यायचे की आम्ही चहा सोडला. परमपूज्य श्री मामा म्हणायचे, खुशाल सोडा. परत काही दिवसांनी बघावे तर चहा पिणे सुरूच. अहो, साधा चहा सोडला सोडता न येणाऱ्या माणसाने कशाला वैराग्याच्या गोष्टी कराव्यात? हे वैराग्य क्षणिक असते. त्यामुळे जो विवेक एखादी गोष्ट सोडायला लावतो तोच परत असेही सुचवतो की काही सोडायची जोडायची वगैरे जरुरी नाही, कारण त्याच्या साथीला तेव्हा मन असते. जोपर्यंत मनाचे प्राबल्य राहून त्यामुळे विवेक कमीच असेल तोपर्यंत असे घोटाळेच घोटाळे होत राहतात. माझे एक मेव्हणे आहेत, त्यांना आंबा अतिशय आवडायचा. एकदा ते आजीला घेऊन काशीला गेले. लोकांची अशी समजूत असते की काशीला गेले की काहीतरी आवडीचा पदार्थ, फळ गंगार्पण करून सोडून द्यायचे, म्हणजे देवांना ते अर्पण केले जाते असे आजी म्हणायची. तेथे गेल्यावर आजी त्याला म्हणाली, काय सोडतोस रे, त्या आंब्यासाठी सारखा मरत असतोस, तोच सोड इथे.
बरं आहे सासूबाई म्हण सासूबाई म्हणतायत म्हटल्यावर त्यांना नाही म्हणता येईना झाले. त्यांनी देवांसमोर गंगेत आंबा सोडला. गावी परत आल्यावर आजीने माझा जावई किती वैरागी, काशीला आंबा सोडला हो म्हणत गावभर जाहिरात केली. यांचा जीव मात्र आंब्यासाठी झुरत होता. कालांतराने एका उन्हाळ्यात आजी वारली. तिला पोहोचून आल्यावर त्यांनी वरच्या खोलीत बसून चांगले पाच सहा आंबे खाल्ले. शिवाय गाडीवरून खाली माडीवरून खाली आल्यावर जाहीर करून टाकले, आजपासून आंबा सुरू. इतके दिवस आजीबाईचे मन कसे दुखवू म्हणून आंबे खाल्ले नाहीत. ते ऐकून घरातले सगळेजण त्याही शोकप्रसंगात पोट धरून हसले. क्षणिक वैराग्य असे असते. या विषयावर परमपूज्य श्री मामा देखील एक एक गमतीदार उदाहरण द्यायचे. दुपारच्या वेळी भरपूर जेवण झाले म्हणून मग घरात यजमानांनी आपल्या मंडळींना सांगून टाकले की आज रात्री मी अजिबात काही खाणार नाही. परंतु आपले यजमान काय योग्यतेचे, काय विरक्त आहेत हे त्या बाईंना चांगले ठाऊक होते. त्यांनी रात्री छानपैकी कांद्याचे थालीपीठ केले. त्यावर त्यांच्या चुर्र आवाजाने आणि खमंग वासाने यजमान बिचारे अस्वस्थ झाले व थालीपीठ केव्हा होईल म्हणून स्वयंपाकघरात फेऱ्या मारू लागले. क्षणिक वैराग्य हे असे असते. भगवतीमुळेच खरे वैराग्य. असे ओढून ताणून काही वैराग्य येत नसते व तसे कोणी आणूही नये, कारण मग कधीतरी फजिती निश्चितच होते. रात्रंदिवस त्याच गोष्टीचा ध्यास लागतो. स्वप्नात सुद्धा तीच गोष्ट दिसते. उदाहरणार्थ बटाटे वडेच खात असलेले दिसते. हे काही खरे नाही. वैराग्य हे सतत टिकले पाहिजे. जी गोष्ट सुटेल तिची मनाला आठवण देखील होता कामा नये. त्यासाठी जे सुटायचे ते आपोआप सुटायला पाहिजे. मनाला कळून एखादी गोष्ट सुटली तर त्याचे वाईट वाटायला लागते. त्याचे कारण मी मध्ये असतो. मी केले की ते परत येते. याचा अर्थ दुसऱ्या कोणी जर मदत केली तर फारच बरे. बाहेरच्या कोणाची मदत घेण्यापेक्षा जिने निर्माण केले तिचीच मदत घेतली तर बरे. मग त्या भगवती शक्तीला शरण जावे. ती काय करते?
जसे चिखलात बुडालेल्या काढायचे असेल तर हळूहळू काढतात व त्याचवेळी चिखलही पाणी मारून स्वच्छ केला जातो, त्याप्रमाणे काहीसे ती करते. त्यामुळे आपण लाख वेळा प्रयत्न करूनही जे जमत नाही ते सहजासहजी झालेले दिसते. याकरता साधकांबरोबर तिने आपला दुसरा पुत्र पुंडलिक याला पाठवलेले असते. हे वैराग्यच मूळ धरते, कारण.